नमस्कार मंडळी, जर तुम्हालाही असे झटपट 15 मिनिटात तयार होणारे फ्रेश mawa modak घरच्या घरी बनवायचे असतील ना, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण kesar modak कसे करायचे ते बघणार आहोत.
त्यासाठी आता मी इथे अर्धा कप दूध घेतलं आहे आणि याचीच मी अगोदर साय काढून घेतली होती 2 चमचे. आता तीसुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहे. जर साय नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम वापरली तरीही चालेल, पण साय असेल तर तुम्ही नक्की आवर्जून टाका, कारण त्यामुळे दुधाला एकदम क्रीमी टेक्स्चर येतं. आणि हे मिश्रण ढवळताना गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे. दूध आणि साईचं हे मिश्रण मिक्स करून छान आपण याला आटवून घेणार आहे. बघू शकता कसं झालं आहे ते. तर आता हे दूध आणि साईचं मिश्रण मी पूर्ण गार करून घेतलं आहे आणि यामध्ये मी 1 कप मिल्क पावडर टाकून घेतली आहे. यामध्ये आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी आता यामध्ये केशर मिक्स करून घेतलेलं दूध टाकून घेते. आता हे सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध आणि साईचं मिश्रण गरम असताना जर आपण त्यामध्ये मिल्क पावडर टाकली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर आता बघा 2-3 मिनटं हे मिश्रण मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर हळूहळू हे घट्ट होत चाललं आहे. तर आता मी यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेते आणि आता आपण गॅससुद्धा चालू करून घेऊया. तूप घातल्यामुळे आपल्या मिश्रणाला ग्लेज खूप छान येते आणि कढईपासून मिश्रणसुद्धा छान सुटून येतं. बघू शकता किती छान झालंय. तर आता बघा हे मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलंय. आता याला आपण पूर्ण व्यवस्थित गार करून घेऊया मिश्रणाला. त्यानंतर थोडंसं मिश्रण हातात घेऊन त्याचा गोळा करून बघायचा. जर तो हाताला चिकटला नाही तर आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित झालंय. हे बघा आता हे मिश्रण आपलं पूर्ण व्यवस्थित गार झालेलं आहे. यामध्ये आता मी 3 छोटे चमचे पिठी साखर टाकून घेते. त्यानंतर 1 चमचा बदामाची पावडर, अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ पूड. आता हे आपण मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याचा आता आपण छान गोळा मळून घेणार आहे व्यवस्थित.
बघा आता आपण गोळा तयार करून घेतला आहे, किती छान झाला आहे बघा मस्त. तर आता आपण याचे मोदक करून घेऊया. जर तुमच्याकडे असा मोदकांचा साचा नसेल ना तर तुम्ही याचे पेढेसुद्धा करू शकता, पण जर असेल तर हे बघा मी यामध्ये मिश्रण घट्ट असं भरून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला मी एक केशरची पाकळी ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण वरून पुन्हा यावर मिश्रण लावून घेऊया. घट्ट असं मिश्रण दाब देऊन आपण याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आता आपण याला बंद करूया आणि बघा हे खालचं मिश्रण आपण एक्स्ट्राचं काढून घेणार आहे आणि व्यवस्थित याला दाब देऊन आपण मोल्डमध्ये ते भरून घेतलं आहे. तर आता आपण बघूया आपला मोदक कसा तयार झाला आहे ते. बघा आपला kesar mawa modak बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी एकदम तयार आहे. अजिबात चिकटलेला वगैरे नाही आहे, किती छान दिसतोय बघा. तर आता बाकीचे सुद्धा आपण असेच करून घेऊया. जर तुम्हाला उकडीचे मोदक कसे करायचे ते बघायचे असतील तर उकडीच्या मोदकांची रेसिपीसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. दुसरा मोदकसुद्धा बघा आता आपला तयार होतोय. बघू शकता किती छान झालाय मस्त. बाहेरून mawa modak विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरीच असे मस्त फ्रेश mawa modak नक्की तयार करून बघा. रेसिपीसुद्धा एकदम सोपी आहे, करायलासुद्धा एकदम इझी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि झटपट 15 मिनिटात तयार होणारी अशी रेसिपी आहे, तुमच्या बाप्पालासुद्धा नक्की आवडेल. नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा घरी आलेल्या पाहुण्यांना प्रसाद देण्यासाठी सुद्धा एकदम मस्त अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला की ती कशी झाली आहे म्हणून. बघा आता आपले मोदक बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी एकदम तयार आहेत. किती छान दिसत आहेत बघा, रंगसुद्धा एकदम मस्त आला आहे. केशरसुद्धा तुम्ही असं नक्की वरती लावून बघा, त्यामुळे दिसायलासुद्धा ते खूप छान दिसतात. तुम्ही नक्की ट्राय करूनच बघा आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा की रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते आणि कशी झाली आहे ते सुद्धा सांगा. मोदक मी इथे तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते, त्यामुळे तुम्हाला समजेल तो आतून कसा झाला आहे ते.
बघा किती छान खुसखुशीत झाला आहे मस्त.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सेजल्स रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.